हो का, तो समोर बघा घोडा कसा पडलाय. असं कधी पण काय पण होऊ शकतंय. एक वेगळ्याच प्रकारचा आनंद झालाय, कारण सकाळपासून नुसतं चालायला लागलोय, पाय दुखून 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 गेलेत. आणि आता सध्या आलोय आम्ही केदारनाथच्या मुख्य ठिकाणी. ते मंदिराच्या बरोबर पाठीमागं बर्फ पडला काय पहाडवर कसला जमलाय. आणि सकाळची एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे की हाताला जर पाणी लागलं तर बर्फ व्हायला लागलाय. हे मोठं आहे बघा जवळ ना एकदम. हा, हेच आज इमर्जन्सी लँडिंग झालं म्हणा, ज्याच्या पाठीची शेपटी तुटल्या. एवढ्या प्रयत्नानंतर आता कुठं कष्टाला फळ आल्यासारखं वाटायलंय. आत्ता आलोय आम्ही केदारनाथच्या मुख्य ठिकाणी, ज्या ठिकाणाची आम्ही किती दिवस झाले वाट बघायला लागलेलो. हां बघा, हे सगळे घोडे आता एका ठिकाणी थांबलेत आणि सगळेजण घोड्यावरून उतरून निवांत दर्शनासाठी गेलेत. आणि आता आम्ही पण चालत चालत आलोय आणि इथून जाणार, मंदिर कुठं आहे बघणार. एक थोड्याशा अंतरावर मंदिर असणार आहे आणि जाऊन बघायचं मंदिर कुठं आहे, कसं आहे, मंदिरला लाईन किती आहे, गर्दी आहे काय वगैरे आता बघायचं. एक वेगळ्याच प्रकारचा आनंद झालाय, कारण सकाळपासून नुसतं चालायला लागलोय, पाय दुखून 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 गेलेत. आणि आत्ता सध्या आलोय आम्ही केदारनाथच्या मुख्य ठिकाणी. अजून मंदिर काय दिसलेलं नाही, पण दिसेल लवकरच. बघूया जाऊन मंदिर कसं दिसतंय. हे समोर बघा, केदारनाथच्या आता मंदिरापाशी आलोय, केदारनाथच्या मेन बेसवर आलोय. आणि हे पर्वत किती छान दिसायला लागलेत बघा, डोंगर पर्वत. याच्यावर जे काय हवा आहे ते ढगासारखंच आहे, ते ढगच आहेत, तसं काय नाही म्हणत मी, पण थंडी भरपूर आहे इथं. आता आपण हिमालय पर्वत पण बघायचा आहे. <laughs> ज्या पर्वतावर नुसतंच बर्फ आहे ते आता बघायचं आपण. आणि इथंच कुठेतरी साईडला हेलिकॉप्टरचं स्टेशन पण आहे, ते पण बघायचं आहे आपण. तात्पुरतं बघा किती छान नजारा आहे बघा, यो किती सुंदर आहे बघा, मस्तच वाटलं बघा, किती मस्त आहे. वाव बघा, समोर पण तसंच आहे वातावरण. आपण थोडं थोडंसं जवळ जाऊया, समोर जाऊया आणि मग वातावरण बघूया. मागच्या वेळेला जेव्हा इथं केदारनाथला पूर आलता का नाही, तेव्हा हे सगळं वा वाहून गेलं बघा. हे आता दिसतंय की नाही, हे हे बघा मंदिराच्या साईडला जे काय हां ढगफुटी झालती, जेव्हा बर्फाचा पाणी होऊन सगळं पूर आलता का नाही, तेव्हा हे सगळं वाहून गेलतं बघ. आता मंदिराच्या दोन्ही साईडला पूर्ण स्टॉल लागलेले आहेत, ते सगळं वाहून गेलतं, फक्त मंदिर तेवढं वाचलेलं. ते पण मंदिराच्या पाठीवर जे काय भीमशिला की नाही त्याच्यामुळे वाचलेलं. आता आपण जाऊन बघणार आहे ते मंदिराच्या पाठीवरचं भीमशिला, आणि ते जे भीमशिला आहे ते मंदिराचं रक्षण करत आहे आणि ते कोणत्या प्रकारे कसं आहे ते भीमशिला ते पण आपण बघायचं आहे. त्याच्यामध्ये त्याच्या मागं काय विज्ञान आहे, काय शास्त्र आहे, काय काय आहे ते आपण जाऊन आता बघायचं, मग आपल्या लक्षात येईल बघितल्यावर. थोडक्यात म्हणजे इथलं वातावरण सांगायचं म्हटलं तरी दुपारचे तीन वाजल्यात, ऊन एवढं काय नाही आहे, मध्यम वातावरण आहे, पाऊस काय नाही आहे आणि थंडी थोडीशीच आहे आणि वातावरण एवढं चांगलं आहे आता सध्या की या वातावरणामध्ये कंटाळा वगैरे काय वाटेनाच झाला आहे. एक प्रकारचा आनंदच झाला आहे की आता केदारनाथच्या मंदिराच्या जवळ आलो आहे. थोडंसं लांब आहे पण आले, जवळ आले आता.
चला, असेल अर्धा पाऊण किलोमीटर, एखादा किलोमीटर. न्यू बेस कॅम्प. हो काय सगळे टेंट आहेत काय इथं वस्ती करायची असते बघा. हो काय सगळे टेंट, हो काय वस्ती केल्यात बघा, आत थांबल्यात बघा, आहे काय. हां हो का हे टेंट आहेत. थांबा इथून दाखवतो टेंट आतून कसं आहेत बघा. हो का असे टेंट, हो का असं वगैरे आहे काय. हेलिकॉप्टर बघा किती खालून चाललंय. आता पूर्ण हेलिकॉप्टरचा जवळून आपण व्हिडिओ घ्यायचा. हेलिकॉप्टर जिथं थांबते ना तिथनं व्हिडिओ घ्यायचा आणि मग बघायचं. सगळे कॅम्प आहेत आणि या सगळ्या कॅम्पमध्ये रात्री राहण्याची सुविधा आहे. आणि छोटे छोटे कॅम्प आहेत की नाही, हे पर्सनल आहेत, हे कोणतरी स्वतःचे कॅम्प आणलेले तिथं. आणि इथं काहीतरी इथं काहीतरी एका माणसाला फक्त तीनशे रुपये चार्जेस आहेत मी विचारलं, पण प्रत्येक कॅम्पचे वेगवेगळे दर असणार तिथं. आलं बघा, आलं बघा जवळनं. आता इथून दिसतंय बघा. खरं मी
फोर व्हीलरच आहे हे कॉम्प्युटर.
बघा केदारनाथची मेन कमान आल्या. व्यापार संघ श्री केदारनाथ रजिस्टर आपका हार्दिक स्वागत करता है.
मोक्षद्वार.
मोक्षद्वार, केदारनाथ मोक्षद्वार आपका हार्दिक स्वागत करता है. हे बघा इथं माझ्या समोर हेलिकॉप्टर आहे आणि एकदम समोर आपण हेलिकॉप्टर उतरतायला बघायला लागलोय. त्यातनं लोक उतरायला लागल्यात बघा कशी. त्याच्या वाऱ्यानं बघा त्याच्या डोक्यावर तर सगळे कपडा हलायला लागल्यात. आता एवढ्यात हेलिकॉप्टर उतरेल, नवीन लोक बसतील आणि जातील पण. हो का हेलिकॉप्टर ज्याच्या पाठीची शेपटी तुटल्या. तिकडे बघा ते कस्टमर सगळे सगळे लोक आल्यात. हा काय हेच वय इमर्जन्सी लँडिंग. हा हेच आधी इमर्जन्सी लँडिंग झाले म्हणा. हे बघा समोर आपला हेलिकॉप्टर दिसायला लागले आणि मला वाटतं की माझ्या जवळून येईल हे छोटा हेलिकॉप्टर.
मगाशीच्या पेक्षा मोठा आहे.
वय हो का ते लोक पळत आले ते बघा दरवाजा उघडायला.
उतरणारे आणि बसणारे वाट आहे बघ.
उतरणाऱ्या लोकांना वय किती लोक बाहेर येतात बघा त्यातनं. हो का ते वारे किती लागते बघा किती पळत चालल्यात. मागच्या वेळेला असं नव्हतं प्रोटेक्शन, आम्ही तिकडे जायचो व्हिडिओ घ्यायला, एकदम जवळ थांबलेलो मी जाऊन. आता पाठवत नाहीत लांबूनच. ऐकाय जमल तेवढ्या फास्ट लोक येतात आणि बसतात आणि उडून जात आहे. लगेच जाणार आता. दुसरा आला इकडे बघा, हे जवळ नाही ते बघा.
ते थांबल्यावर ते जाणार आहे.
वय वय बघा तोपर्यंत दुसरं आलं, हे एकदम जवळ नाही बघा, हे मोठं आहे बघा जवळ नाही एकदम.
तिकडचं जातंय वाटतं आता.
वय हा सायलेन्सर बघा पाठीमागे केवढा मोठा आहे.
हा झालं बघ तिकडचं.
बघा लोक पळत गेल्यात, आता लगेच हेलिकॉप्टर उडणार आहे. अगदी वेळेचा किती उपयोग करून घेतात बघा, टाइमपास न करता. झालं हेलिकॉप्टर सुरू झालंय ना, आता उडणार आहे या. हे बघा, हे लोखंडाचं आहे, यातून जायचं आहे दर्शनाला. आणि गेल्या गेल्या थोड्याच वेळात मंदिर दिसेल आपल्याला समोर. हे बघा किती टेंट आहेत, टेंटची भर भरपूर सोय आहे. कुठल्या पण टेंटमध्ये राहिलं तरी चालतंय. प्रत्येक टेंटचे चार्जेस वेगवेगळे असणार आहेत. आणि आता आम्ही तर दर्शन घेणार आहे. दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही टेंटकडे जाणार, मग बघणार आम्हाला कोणते टेंट. आणि एवढ्या प्रयत्नानंतर शेवटी आम्ही पोहोचलोय केदारनाथ बाबाला. आणि इथं आल्यानंतर थो छोटंसं मंदिर दिसायला लागलंय. हा बघा, आहे काय समोर मंदिर आहे. आणि आता जायचं मंदिराच्या एकदम समोर आणि घ्यायचे दर्शन आणि बघायची किती गर्दी येते. किती सुंदर मंदिर आहे बघा. चला आता जाऊया जवळ आणि मगच बघूया. हे मंदिराच्या डाव्या साईडला आणि उजव्या साईडला दोन्ही पण बाजूला स्टॉल लागले, जसे सगळ्या मंदिर लागतात तसं. पण मंदिर भरपूर सुंदर आहे, हवा भरपूर थंड आहे आणि एवढी थंड आहे एवढी थंड आहे की नाक गळायला लागले आता. श्वास घेताना तोंडातनं वाफ यायला लागले बाहेर, एवढी थंड आहे. चला जाऊया मंदिरापाशी आणि बघूया कसं वातावरण आहे ते. मंदिराच्या बरोबर समोर आहे मी आणि केदारनाथचं मंदिर माझ्या एकदम बरोबर समोर आहे. बर्फ वगैरे काय नाही आहे, पण मंदिर एकदम छान सुंदर दिसायला लागले. ज्या मंदिराची आठ तास वाट बघितलो ते मंदिर आता आमच्या समोर आहे. जय बाबा केदारनाथ. बघा एकदम सगळ्यात सुंदर जे मंदिर आपल्या समोर आहे, ज्याची सगळ्यांना भेटायची इच्छा असते. हा प्रत्येकाची अशी इच्छा की इच्छा असते, प्रत्येकाची अच्छी इच्छा. आईला मला काय बोलायना, मला ते थंडीमुळे मला काय बोलताय ना. प्रत्येकाची इच्छा असते की केदारनाथचं दर्शन एकदा तरी घ्यावं. आणि आम्ही आत्ता सध्या आलोय केदारनाथच्या मंदिराच्या समोर आणि बरोबर माझ्या समोर मंदिर आहे. बघा हे मंदिर कसं दिसतंय वगैरे. आणि अशा प्रकारे मी बरोबर मंदिराच्या समोर आलोय, ज्या मंदिराची आठ तास झाला आम्ही वाट बघायला लागलोय. आठ तास झालं आम्ही चालत चालत आलोय, ते मंदिर आता आमच्या समोर आहे.
इथं आल्यानंतर अगदी स्वर्गाची अनुभूती झाली, एकदम स्वर्गात आलोय आणि मंदिर बघायला लागलोय असं वाटतंय. आता वेळात आपण जाऊन दर्शन घेणार आहे. आणि बघा मंदिर बाहेरून कसं दिसतंय. केदारनाथचं हे मंदिर आहे. जय केदारनाथ बाबा की. बघा हे केदारनाथचं मंदिर माझ्या बरोबर समोर आहे आणि ह्या आहे केदारनाथचं मेन मंदिर. मुख्य मंदिर किती सुंदर दिसायला लागलंय. आणि मंदिराच्या <laughs> आणि मंदिराच्या साईडनं बघा किती गर्दी आहे सगळ्यांची. प्रत्येकजण फोटो काढायला लागलाय, प्रत्येकजण आपापल्या नादात आहे, फोटो व्हिडिओच्या नादात आहे. बघा किती गर्दी आहे. बघा एक एवढं सुंदर मंदिर आपल्या समोर आहे, जे स्वर्गातलं मंदिर आहे केदारनाथचं, ते बरोबर आपल्या समोर आहे आता. बघा दर्शन करून घ्या. चला चला मागे जायला जागा आहे का बघा. काय दर्शन घेतल्यानंतर मागे जायचं. दर्शन घेऊन आल्यात वाटतं, बहुतेक बहुतेक दर्शन घेऊन आल्यात वाटतं. चला मागे जायला जागा आहे की बघा. हे बघा, हे मंदिराच्या पाठीमागचा नजारा आहे. मंदिर असं काय दिसतंय साईडनं, केवढं सुंदर मंदिर आहे बघा हे. आणि आता आपण जायचं मंदिराच्या बरोबर पाठीमागा भीमशिला बघण्यासाठी. मंदिराच्या बरोबर पाठीमाग जाऊया आपण, आपल्याला भीमशिला बघायचं आहे आणि या गर्दीतनं जायचं आहे आपल्याला. लवकर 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 लवकर, पाऊस पडायच्या आधी दर्शन पण घ्यायचं आहे आम्हाला. एक मिनिट, चला. बघा हे मंदिर आहे आणि मंदिराच्या जस्ट पाठीमागच्या साईडला आता आपण चाललोय. आणि बघा एक एवढी मोठी भीमशिला आहे, ज्याला भीमशिला असं म्हणलं जातंय. बघा हे मंदिराच्या पाठीमागे जी भीमशिला आहे ती बघायला चाललोय आपण आता. बघा बघू शकता हे मंदिराचा पाठीमागचा भाग आहे आणि या मंदिराच्या बरोबर पाठीमागच्या भागाला हा भीमशिला आहे आणि भीमशिला बघायला आपण वर जाणार आहे आता.
हो का, ह्योच तो पवित्र भीमशिळा, ज्याच्यामुळे मागच्या वेळेला मंदिराला पूर आलता, पण मंदिराला काहीच झालं नाही. हो का, हीच आहे ती भीमशिळा जी kedarnath मंदिराच्या बरोबर पाठीमागं आहे आणि हीच भीमशिळा kedarnath मंदिराचं द- रक्षण करते. मागच्या वेळेला जेव्हा इथं पूर आला होता, भीमफुटी झाली होती ना, तेव्हा ह्याच शिळानं ह्या मंदिराचं दर्शन केलं होतं आणि ह्या भीम शिळामुळे दोन्ही भागात पाण्याचं विभागणी झाली होती आणि मंदिर सुरक्षित राहिलं होतं. हीच ती भीमशिळा. याच्यावर लिहिलं आहे भीमशिला म्हणून. बघूया आपण सगळ्या बाजूने कसं दिसते ते. बघा, असं काय भीमशिळाचं वातावरण आहे आणि थंडीचं वातावरण जरा वाढलं आहे, धुकं वाढलंय आणि मंदिर जरा अंधुक अंधुक दिसायला लागलंय. बरं झालं मी लवकर आलो व्हिडिओ घ्यायला. आणि बहुतेक इथं पा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बघा, हे भीमशिळा बरोबर समोर आहे माझ्या आणि इथं काय काय बाबा वगैरे बसले तिथं मंदिराच्या बरोबर भीमशिळाच्या पाठीमागं बाबा वगैरे बसलेत. हो, कसले बाबा आहेत बघा ते. वाव, ते सगळे बाबाच बाबा बसलेत की. या भीमशिलाच्या साईडचं जर वातावरण सांगायचं झालं तर एकदम मस्त आहे, भरपूर थंड आहे. सगळे लोक नुसतं फोटो व्हिडिओच्या नादाला लागलेत आणि थंडीचं वातावरण भरपूर आहे. बघा, भरपूर थंडी आहे इकडं आणि कारण हे सगळ्यात उंच ठिकाण आहे आणि इथं साईडला बर्फ पण आहे पर्वतावर, तो आता इथून दिसणार नाही, पण एकंदरीत इथलं वातावरण एकदम पॉझिटिव्ह आहे. मी मागच्या वेळेला जेव्हा इथं आलतो तेव्हा मी भीमशिला बघितली नव्हती, पण आता भीमशिला बघितली, आता मला भारी वाटलंय. आता याचे फोटोज वगैरे घेणार मी इथून. ओके, भीमशिला आहे आणि हे आपलं आहे मेन मंदिर आहे. हे बघा, सगळ्या लोकांनी का नाही इथं मन्नत मागितली आणि बांधले बघा रेबिन वगैरे. बघा, हे सगळे भरपूर पॅक करून टाकले सगळं. मनोकामना, ज्यांची मनोकामना आहे त्यांनी ते बांधून टाकले सगळं. आणि ते थोडीशी थोडीशी प्रोटेक्शन आहे इथं पोलिसांची वगैरे. बघा, असा काय इथला मंदिराचा नजारा आहे. बघा, मंदिर किती सुंदर दिसतं यार.
मंदिराच्या सभोवतालचं वातावरण दाखवायचं झालं तर प्रत्येक जण नुसतं फोटो व्हिडिओ घेण्यामध्ये गुंग आहे आणि वातावरण इथलं भरपूर थंड आहे यार. हे बघा, सकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि केदारनाथचं मंदिर किती छान दिसायला लागलंय. थंडी तर भरपूर आहे. हे मंदिराच्या बरोबर पाठीमागं बर्फ पडला काय पहाडवर कसला जमलाय आणि मला बघून एवढं भारी वाटायला लागले राव. म्हणजे काल संध्याकाळी असं वातावरण होतं आणि रात्री पण नव्हतं आणि सकाळची एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे की हाताला जर पाणी लागलं तर बर्फ व्हायला लागलाय. बघा हे मंदिर किती सुंदर दिसायला लागलंय. वाव, थंडी भरपूर आहे आणि लगेच जायचं आहे खाली, पण मंदिर समोर आहे. एवढं सुंदरपणा बघून इथं थांबू वाटायला लागलंय. बघा हे मंदिर, वाव, जय श्री केदारनाथ. आणि दर्शन चालू झालंय. सहा वाजल्यापासून हेलिकॉप्टर चालू झाल्यात, सगळे लोक गर्दी केल्यात, पिट्टूवाले, पालखीवाले सगळे लोक. बघा दर्शनाला किती गर्दी आहे बघा, अगदी पूर्ण भरले सगळं. ही दर्शन लाईन इथून नाही आहे, ही दर्शन लाईन पूर्ण खालून येत्या आणि नाही नाही म्हणले तर दर्शनाला तीन ते चार तास जातात. बघा प्रत्येक जण या मंदिराच्या संग फोटो काढायला, व्हिडिओ काढायला काढण्याच्या मध्ये मग्न आहे. मंदिराच्या बाहेर बघा किती गर्दी जमली आहे. साडेपाच वाजले तेवढी थंडी आहे तरी पण सगळेजण सगळेजण मंदिराचं कौतुक करण्यासाठी किंवा मंदिराचं सौंदर्य बघण्यासाठी थांबलेत. आणि या ज्या लाईनीला थांबले तर का नाही आम्हाला काल तीन ते साडेतीन तास लागले. कधी तर तासाभरात होतंय, कधी तर चार तास पण लागू शकतात. बघा मंदिर किती सुंदर आहे. मंदिराच्या जस्ट डाव्या साईडला बघा किती बर्फ साचला यो. हे कॅमेरापेक्षा डोळ्याला लय भारी दिसायला लागलंय, पण आता सध्या तर मी तुम्हाला कॅमेऱ्यातनच दाखवू शकतोय. बघा मंदिराच्या समोर असा काय नजारा आहे. हो काही घंटा आहे समोर. असं काय दिसतंय मंदिर सुंदर.
मंदिर बघा, मंदिर तिकडून आल्यानंतर ह्या ब्रिजवरनं आपल्याला मंदिराकडे यायला लागतंय आणि या ब्रिजवरनं आल्यानंतर थोडंसं डाव्या साईडला येऊन बघा इथं दर्शन हेतू कतार लाईन म्हणून आहे. दर्शन हेतू टोकन अनिवार्य, सिर्फ टाइम स्लॉट में ही आहे. म्हणजे दर्शनाला याच्या अगोदर इथे टोकन काढावं लागतंय आणि मग हे मंदिर आहे, मंदिराच्या डाव्या साईडला टोकन काढायचं आणि टोकनाच्या बरोबर डाव्या साईडला बघा इथे टोकन काढल्यानंतर बरोबर इथे डाव्या साईडला या ब्रिजवरनं पुढे जाऊन मग तिकडे दर्शन आहे. थोडक्यात म्हणजे मंदिर हा इकडल्या एवढ्या साईडला आणि मंदिरापासून इकडे येऊन डाव्या साईडला टोकन ते दीड ते दोन किलोमीटर नंतर बघा इथं समोर दीड ते दोन किलोमीटर पासून दर्शन लावावं लागतंय, तेव्हा कुठं जाऊन आपण पुढं मंदिरचं दर्शन घेऊ शकतोय. बघा गॅसची टाकी घेऊन चाललाय कसा खाली, बघितला काय? अशा प्रकारे सगळ्या गोष्टींची वाहतूक इथं उचलून करायला लागते, त्याच्यामुळे सगळ्या वस्तू इथं महाग आहेत. मग बिस्किट पुडा असेल, बाटली असेल किंवा चहा असेल, काय पण असेल. आता गॅसची टाकी तो उचलून येताला बघितला का नाही, ही बोटल बघितला काय, ही बोटल काल गरम होती आणि आता एक अर्धा तास मी चालत चालत चाललोय, तर इथल्या वातावरणाने एकदम बर्फातनं बाटली काढल्यासारखं एकदम गार झाल्या. हे बघा चौघजण कसा एका सुरात यायला लागल्यात, एकसारखं पाय टाकत. बघितलं काय कसं एकसारखं पाय टाकलं सगळेजण. बघा हे डोलीवाले बघा कसं एक स्टेप बाय स्टेप पाऊल टाकतात. बघा दगड वगैरे खराब व्हाय नको म्हणून इथं सळ्या लावायचं काम चालू आहे. दगडफुटी व्हाय नको, दगड पडाय नको आणि येणाऱ्यांना त्रास नको म्हणून हे सुरक्षा करायचं काम चालू आहे. बघा ते समोर बघा घोडा कसा पडलाय. असं कधी पण काय पण होऊ शकतंय. होय, त्यामुळे घोड्यावरनं जाणाऱ्यांना येणाऱ्यांना लय काळजी घ्या स्वतःची. बघा तो घोडा पडलाय कसा, आणि त्याला बरं नाही तरी पण त्याला कामाला लावल्यातच त्या घोड्यावाल्यानं. बघा त्याला किती त्रास द्यायला लागला बघा तो घोड्यावाला, बिचारा घोड्याला किती त्रास होत असेल.
थोड़ा धीरे से चलो ना भाई, जरा बीच में से ले लो ना. आदमी पड़ रहा है.
केदारनाथला दर्शनाला बघा ही पारखी घेऊन चालल्यात.